माता की जय! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मिट्टी में मिल जाएगा. मातरम मातरम मातरम! भारत माता की जय!
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आज पंधरा दिवस पूर्ण होत आहेत आणि यालाच प्रत्युत्तर जे आहे ते आज भारताने सुद्धा दिलेलं आहे आणि याचाच जल्लोष आता Congress कडून केला जातोय. पुण्यातील गुडलक चौकमध्ये त्यांनी अ, पेढे वाटप केलेलं आहे. काय सांगाल, पेढे वाटप करून तुम्ही जल्लोष व्यक्त करताय?
नाही, अ, जल्लोष म्हणण्यापेक्षा जे आहे आम्ही इथं समाधान व्यक्त करण्यासाठी सर्व जमा झालेलो आहोत. ज्या पद्धतीने भ्याड हल्ला पाकिस्तानतर्फे आणि पाकिस्तान पुरस्कृत अतिंग लाईक आतंकवादी असतील किंवा त्यांचे सरकार असेल करण्यात आलेलं, तर त्याचा निषेध म्हणून जे आहेत आज आम्ही सर्व इथं रस्त्यावर आलेलो आहोत. आणि याच्या माध्यमातून एक मेसेज आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय की देशातील जनता, युवक, विद्यार्थी, विरोधी पक्ष कोणीतरी असतील ते ते, ते सर्व आज सेनेसोबत आहेत.
अ, तर तुम्ही पेढ्यांचं वाटप केलं, ग- जे इकडचे रस्त्यावर गाड्या चालतात त्यांना सुद्धा पेढे चारले, अ, काय त्यांच्या भावना होत्या?
अ, नक्कीच एक भारतीय नागरिक म्हणून प्रत्येकाला याचा अभिमान आहे. सामान्य जनतेचा सुद्धा यासाठी खूप अ, त्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला की अ, भारतीय जवानांनी पाकिस्तानमध्ये घुसून अ, पहलगामचा बदला घेतला, याचा नक्कीच प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे.
अ, मग तुम्ही या माध्यमातून मोदींचं सुद्धा अभिनंदन करता?
अ, नक्कीच मोदींचं कौतुक म्हणण्यापेक्षा जे भारताच्या वीरांनी जे प- पाकिस्तानमध्ये जाऊन हल्ला करून त्यांना जशाच तसं उत्तर दिलं त्याचं आम्ही कौतुक करतो.
आज नक्कीच पहलगाममध्ये जो हल्ला झाला बावीस एप्रिलला, त्याच्या परतफेड ही काल तिन्ही दलांनी, आपल्या भारताच्या तिन्ही दलांनी काल त्या गोष्टीची परतफेड रात्री केली. त्याचं समाधान व्यक्त करायला आम्ही सगळे इकडं उपस्थित आहोत. आणि काल असंही कळलेलं आहे की आपले काही जवान शहीद झालेले आहेत, त्यांना या ठिकाणी आम्ही थांबून ती श्रद्धांजली देऊ. आणि आज नक्कीच समाधानी आहे, कारण की आज भारतीमुळे आपण सगळे एकत्र उभे राहिलो. आज असं काही सरकारने पण एक चांगलं धोरण घेतलं तर आम्ही नक्कीच समर्थन करू.
नक्कीच, तर युवक Congress असेल, त्यासोबत Shiv Sena असेल आणि राष्ट्रवादी अशा महायुतीकडून इथे अ, समाधान जे आहे ते व्यक्त करण्यात आलेलं आहे. पुण्याहून मोना यानपुरे, Civic Mirror.
माता की जय! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! जो खून बहा सरकार होगे उसका जवाब वीर होंगे. मिट्टी में मिल जाएगा. मातरम मातरम मातरम! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय!